मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानंतर ओबीसी नेते आक्रमक झालेले पाहायला मिळालं. छगन भुजबळांनी मराठ्यांच्या अधिसूचनेविरोधात कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. भुजबळांच्या या भूमिकेविरोधात जरांगे पाटलांनी ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करणार असल्याचा इशारा दिला. त्यानंतर आता लक्ष्मण हाके यांनी जरांगे पाटलांना ओपन चॅलेंज यावेळी केला आहे.
यात्रा काढणे ते जत्रा जाऊन तिकडे खात बस, काही आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं. फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं जर ते करायला लागला, आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळं करायचं नाही.
एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही, ते सोडूनच दे. परंतु या maharashtraमधला ओबीसी विजयंती भटक्या विमुक्त जाती जमाती आम्ही तू कोर्टात येच.
यात्रा काढणे ते जत्रा जाऊन तिकडे खात बस, काही आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं. फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं जर ते करायला लागला, आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळं करायचं नाही. गोरगरिबांच्या लेकरांच्या अन्नात माती कालायचं नाही. पण ते जर आमच्या अन्नात माती कालत असेल तर तुमचं वाटोळं त्याच्यामुळं व्हायलंय, हे तुम्ही ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या सगळ्यांना समजून घ्यावं. ना विलाजानं ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे, कारण त्यांचा सुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही. आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचं पूर्ण देशातलं 27 ते 27% आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं. आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्या, त्यामुळं आम्ही ओबीसी आरक्षणात येतो. त्यामुळं आमच्या ह्याच्यात त्यांनी माती कालण्याचा प्रयत्न करू नये की ओबीसी गावखेड्यातल्या बांधवांनी त्याला समजून सांगावं. नसता ना विलाजानं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करून ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे.
सकाळी सकाळी काही खाजगी वृत्तवाहिन्यावरून मनोज जरांगे यांचं ओबीसीनं दिलेलं चॅलेंज पाहिलं, ऐकलं. मनोज जरांगे म्हणतात की आमच्या आरक्षणाला जर तुम्ही विरोध कराल तर आम्ही ओबीसीचं आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज करू आणि तुमचं आरक्षण घालवू. म्हणजे मनोज जरांगे, तुला गोरगरीब मराठा समाजाच्या पोरांचं पडलेलं नाही, तुला पडलंय की ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या हजारो वर्षाच्या स्पॅनमध्ये ज्यांचे हक्क अधिकार मानवता डावलली गेली त्या माणसाला आमच्या संविधानानं सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करण्यासाठी जे प्रावधान करून ठेवलेलं आहे, जे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना एक प्रतिनिधित्वाची भाषा या संविधानामध्ये बोललेली आहे, ती तुला संपवायची आहे. म्हणजे आधुनिक कालावधीमध्ये तुला या ओबीसीच्या रिझर्वेशनला विरोध आहे. एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही, ते सोडूनच दे. परंतु या maharashtraमधला ओबीसी विजयंती भटक्या विमुक्त जाती जमाती आम्ही तू कोर्टात येच. असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच. तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच.
मुख्यमंत्र्यानं संविधानिक पदावरती राहून सुद्धा या maharashtraच्या संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्याकडे असताना सुद्धा या मुख्यमंत्र्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय, शपथेचं उल्लंघन केलंय, छत्रपती शिवरायांच्या शपथेचं उल्लंघन केलंय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना हे अपेक्षित नव्हतं. मनोज जरांगे, कोर्टात आपण अवश्य भेटू. आम्ही संविधानाची भाषा बोलतोय, आम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोलतोय, आम्ही कायद्याची भाषा बोलतोय. या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष सामाजिक न्याय नाकारलेल्या वंचित समूह घटकांची आम्ही भाषा बोलतोय. कोर्टात आपण जरूर भेटू. एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होईल.